खासदार नरेश म्हस्के आणि विराट संस्थेच्या वतीने ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे रंगात रंगली दिवाळी या खास दिवाळी पहाट मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार नरेश मस्के यांनी उपस्थित राहून सर्वांना बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या गेल्या वीस वर्षापासून या कार्यक्रमाचे दिवाळी यशस्वी आयोजन करण्यात येत या वीस वर्षात ठाण्यात अनेक बदल झाले खुद्द आयोजक नरेश म्हस्के हे देखील नगरसेवक मग ठाण्याचे महापौर मग आणि आमदार होण्याऐवजी थेट आता शहराचे खासदार झाले ठाणेकरांनी त्यांना साथ आणि त्या आशीर्वाद दिल्यानेच हे शक्य झाल्याचं प्रसंगी त्यांनी प्रांजळपणे नमूद केलंय राज्यात यंदा शेतकऱ्यांवरती अस्मानी संकट आलेलं आहे मात्र त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आम्ही त्यांना बत्तीस हजार को, कोटींची मदत जाहीर केली असून केंद्राकडूनही राज्याला मदत मिळाली आहे लाडक्या बहिणींनी साथ दिली म्हणून राज्यात मारुतीचे सरकार अस्तित्वात आले त्यामुळे त्यांच्यासाठी सुरू केलेली योजना कधीही बंद करणार नाही असं यावेळी अधोरेखित केलं आहे तर आजवरच्या वाटचालीत पत्नीने खंबीर साथ दिल्याने सारे करणे शक्य झाले त्यामुळे दिवाळीचा सण कुटुंबासोबत साजरा करतो असं आहे हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर सुरू राहो आणि ठाणेकरांना आनंद देत राहो अशी अपेक्षा याप्रसंगी व्यक्त केली आहे लॉली हे पात्र जगभर प्रसिद्ध झाले असं म्हणायला हरकत नाही मी जेव्हा स्वतःला बघते टीव्हीवर लॉली पात्र साकारताना तेव्हा मलाच विश्वास बसत नाही की हे मी काय करते म्हणजे ते होऊन जातं माझ्याकडनं लॉली ही खट्याळ आहे नटखट आहे पण तेवढीच निरागस आहे मनात काही नाही जे वाटेल मनात आलं ते निरागसतेने ती बोलून जाते तर असं हे पात्र आज जगभर पोहोचलेलं आहे तर त्याची छोटीशी झलक मी आज तुमच्या समोर करून दाखवते मेरी अंक मे मज ही लॉली तुमची मनापासून आभारी आहे धन्यवाद मानते प्लीज डोंट फ्लशड डोंट क्लिक डोंट फ्लॉली धन्यवाद तुम्ही हाय म्हणून मी त्याचं खोटं घालू शकते आज मी तुम्हाला सगळ्यांना इथे ऐकू शकते थोडं सॉफ्ट केलं पाहिजे दिवाळीचा कार्यक्रम आहे

हे होता धणेवज हे उजे हाता! धणेवज तू होईस कोणी मी येऊ शकते मी उजे होता ने कंदिल लावू शकते सुरसुरी पेटवू शकते हे डाव होता इ का हसली काही <laughs> तू का हसली वायू यू लाफड मी काय बोलली ए तुला नंबर दे। <laughs> ए तुम्ही हाय म्हणून पण मी त्याच्यावर रांगू शकले नाहीतर मी सरपटणार प्राणी झाली असते मी नागिणी झाली असते मी साव झाले असते मी सुसर झाले असते बेडूक नाही बेडूक नाही

दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा पर्वापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे आज पाडवा आहे पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा हा पाडवा म्हणजे नवीन संकल्प नवीन पर्व सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आनंद घेऊन येवो अशा मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शुभेच्छा तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा बळीराजाचा से आलेलं संकट दूर होवो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे आनंदाचे समृद्धीचे दिवस घेऊन येवो हो।